आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार संजय पुराम यांनी आमगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या गावात जाऊन प्रचार केला असून लाडक्या बहिणींनी संजय पुराम हे गावात पोहोचताच त्यांचे ठिकठिकाणी स्वागत केले. संजय पुराम हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या कार्यकाळात आमदार असताना त्यांनी अनेक विकास कामे केली. तर विशेष बाब म्हणजे आमगाव ते देवरी हा राज्य महामार्ग आमदार संजय पुराम यांच्या कार्यकाळात पूर्णत्वास आला. सोबतच आदिवासी मुलामुलींकरिता वसतिगृह मंजूर करून घेतले. त्यामुळे मतदारसंघातील आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांना तालुका मुख्यालयी राहून शिक्षण घेणे सोपे होणार आहे. असे अनेक विकास कामे संजय पुराम आमदार असताना झाली असल्याने त्यांची कुशल कार्यशैली पाहता भारतीय जनता पक्षाने त्यांना तिसऱ्यांदा विधानसभा निवडणूक लढण्याची संधी दिली असल्याने संजय पुराम हे गावागावात जाऊन मतदारांचा आशीर्वाद घेत आहेत.
एकदम ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये ही लढाई आपली लढाई लढायची नाही आहे. आपण जशी लढाई लढतो ग्रामपंचायतची, पंचायत समिती, जिल्हा परिषदची, त्याच धर्तीवर तुम्हाला घरोघरी जाऊन माय, मी प्रत्येक घरी नाही जाऊ शकणार. मी ही जबाबदारी माझ्या लाडक्या बहिणींना देतो, हे जबाबदारी माझ्या लाडक्या माईले देतो का माय तुमच्या पोराले या क्षेत्रात आमदार करायचा आहे, लाडक्या बहिणीनं तुमच्या भावाले या क्षेत्रात आमदार करायचा आहे. याच भावाच्या माध्यमातून आज पंधराशे रुपये तुम्हाला भेटत आहेत. हाच भाव तुम्हाला वचन देतो, दोन महिन्यात तुमच्या खात्यावर एकवीसशे रुपये जमा करणारा हा संजय पुराम असेल. आणि म्हणून शेतकरी बंधूंनो, तुम्ही सुद्धा नाराज होऊ नका. तुमचे बारा हजार चालू आहेत डायरेक्ट तुमच्या खात्यावर, दोन चार महिन्यानंतर पंधरा हजार होतील. भाजपा भाजपा महायुती जे म्हणते ते करून दाखवते आणि त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. शेतकऱ्यांचा विद्युत बिल आपण माफ केला आहे. आपण बोलतो तसा करून दाखवतो. आपण काही काँग्रेसवाले नाही आहोत.